मानू कसा माझेच येथे भोवले मी पण मला, माझेच येथे भोवले मी पण मला, जगण्यास सुंदर भेटले कारण मला. पुढचा शेर आहे, फेटाळता आलीन हळवी आर्जवे, फेटाळता आलीन हळवी आर्जवे, कळलेच नाही लाघवी शोषण मला, कळलेच नाही लाघवी शोषण मला, जगण्यास सुंदर भेटले कारण मला. आणि पुढचा, फेटाळता आलीन हळवी आर्जवे, फेटाळता आलीन हळवी आर्जवे, कळलेच नाही लाघवी शोषण मला, कळलेच नाही लाघवी शोषण मला. आश्वासनांच्या तोरणावर भाळलो, आश्वासनांच्या तोरणावर भाळलो, छळते आता सत्ते तुझे धोरण मला, छळते आता सत्ते तुझे धोरण मला, कळलेच नाही लाघवी शोषण मला. आणि पुढचा शेर बघा, होतो कसा झालो कसा काळासवे, होतो कसा झालो कसा काळासवे, हा प्रश्न छळणारा करे दर्पण मला, हा प्रश्न छळणारा करे दर्पण मला. आणि पुढचा शेर आहे की ऐकून माझे कानही कंटाळले, ऐकून माझे कानही कंटाळले, आता नको देऊ तुझे भाषण मला, आता नको देऊ तुझे भाषण मला. पुढचा आणि आपला शेवटचा शेर आहे बघा, की मी वास्तवाच्या विस्तवाचा सोबती, मी वास्तवाच्या विस्तवाचा सोबती, सांगू नको ते पुस्तकी श्रावण मला, सांगू नको ते पुस्तकी श्रावण मला, गझलेस मी केले जसे अर्पण मला, जगण्यास सुंदर भेटले कारण मला. करतो सर, ओके. गझलेस मी केले जसे अर्पण मला, जगण्यास सुंदर भेटले कारण मला, मी वास्तवाच्या विस्तवाचा सोबती, मी वास्तवाच्या विस्तवाचा सोबती, सांगू नको ते ते पुस्तकी श्रावण मला, सांगू नको ते पुस्तकी श्रावण मला, जगण्यास सुंदर भेटले कारण मला, गझलेस मी केले जसे अर्पण मला, अर्पण मला.